नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Santoshi Agarkar हिला पेटंट कार्यालय, भारत सरकारद्वारा डिझाईनसाठी नोंदणी प्रमाणपत्र बहाल. संतोषी आगरकर हिला ऍडजस्टेबल वॉश बेसिनच्या डिझाईनसाठी पेटंट कार्यालय, भारत सरकारचे नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. सदर डिझाईन ही दिव्यांग व्यक्तीसाठी असून याची संरचना कमी खर्चाची, कमी देखभाल, स्वदेशी बनावटी, पर्यावरण पूरक व सुरक्षित अशी आहे. संतोषी आगरकर हिने दिव्यांग व्यक्तींना दररोज हाताची स्वच्छता राखताना येणाऱ्या अडचणीचा चिकित्सक अभ्यास व निरीक्षणातून ह्या वॉश बेसिनची डिझाईन तयार केली आहे. हे डिझाईन समाजातील दिव्यांग व्यक्तीच्या दैनंदिन वापरासाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे. यापूर्वीही तिने महत्त्वाच्या विषयासंबंधी डिझाईन तयार केले असून भविष्यातही विविध सामाजिक समस्यांचा अभ्यास करून त्यावर नाविन्यपूर्ण डिझाईनद्वारे उपाययोजना करण्याचा तिचा मानस आहे. या यशाचे श्रेय तिचे मार्गदर्शक अभियंता अजिंक्य कोत्तावार व ॲडव्होकेट कविता आगरकर यांना दिले. संतोषी ही बापूरावजी बुटले कला, नारायणराव भाऊ वाणिज्य व बापूसाहेब पाटील विज्ञान महाविद्यालय दिग्रसचे माजी प्राचार्य डॉक्टर संतोष व्ही आगरकर यांची कन्या आहे. तिच्या या यशाबद्दल प्राचार्य डॉक्टर विजय मुडोत, विभाग प्रमुख पी एम दिवे यांनी अभिनंदन केले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.